Audio Jungle. Audio Jungle.
या बातमीचे प्रायोजक आहे Viltos L E D, the light is life. इसम नामे कासिम उर्फ सोहेल शफीक शेख, वय सत्तावीस वर्षे, राहणार ब्याण्णव, पटेल किराणा दुकानाच्या समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर याच्याविरुद्ध सन दोन हजार सतरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जबरी चोरी करणे, घरफोडी करणे, गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे, सरकारी कामात अडथळा निर्माण करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक एक्क्याऐंशी दोन हजार पंचवीस दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस अन्वये इसम नामे कासिम उर्फ सोहेल शफीक शेख या सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षांकरिता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर कर्नाटक येथे सोड.